या ठिकाणी आता जून चालला आहे, जून ऑगस्ट पूर्ण चालला आहे, तरी पाण्याचा पत्ता चांगल्या प्रकारे आपल्याला लागत नाही आहे. पाऊस चांगला पडलेला नाही आहे, काही काही ठिकाणी अजून पडला पण नाही. तर आपण या ठिकाणी जवळजवळ 15 फूट खोल आणि 20 फूट लांब आणि जवळजवळ 15 फूट रुंद असा हा जलतारा प्रकल्प खड्डा आपण केलेला आहे. आणि त्याच्याच बाजूला या ठिकाणी आपण पाहतो इथं बोर इथे घेतलेला आहे. त्याच्याच बाजूला एक 90 फुटाची विहीरसुद्धा आपल्या याच्या बाजूलाच आहे, त्याला सोलरच्या प्लेटसुद्धा आपल्याला दिसतात. आणि हा जो खड्डा दिसतोय हा जवळपास आता 50 फूट लांब, जवळपास खोली जर म्हणाल तर 12 ते 15 फुटापर्यंत खोली असा हा जलतारा प्रकल्प इथं झालेला आहे. तर जलतारा प्रकल्प बराचसा हे आता की केवढा करायला पाहिजे, केवढाही करायला पाहिजे, पण करायला पाहिजे. कारण की पाणी आहे तर शेती आहे, शेती आहे तर शेतकरी आहे. जर तुम्ही बघत असाल तर खूप चांगल्या प्रकारे आपण या ठिकाणी हा जो जलतारा प्रकल्पाचा खड्डा आहे हा केलेला आहे. तर याचा फायदा आपल्याला असा होणार, मुरमाला एकदा पाणी लागलं की ते मीटरमध्ये चालतं, जमिनीत पाणी असेल ते इंचाने चालतं. मग आपण जर मुरमामध्ये पाणी घालू शकलो तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा हा लवकरात लवकर आपल्या विहिरीला, बोरला पाणी वाढण्यासाठी होत असतो. तर प्रत्येक शेतकऱ्याला विनंती राहील माझी की आपल्या गावामध्ये सगळ्यांनी जर केलं तर मग तर तुम्हाला जसं आपण आत्तापर्यंत व्हिडिओ पाहत आलेलो आहोत, भरपूर व्हिडिओ टाकले आपण, तर तुम्हाला सांगतो त्याला नदी नाले याचीसुद्धा गरज राहणार नाही, ही परिस्थिती आहे. त्याचे रिझल्टसुद्धा आपण आपल्या चॅनलवरती बघत आलेला आहात, टाकत आलेलो आहे मी. आणि ते शेतकरी समाधानी आहे. पहिल्या पावसात त्यांच्या विहिरीला जवळजवळ 5-5 फुटावर, 6-6 फुटावर पाणी आहे. तर आपल्याही गावामध्ये मोठ्या प्रमाणावर जलतारा प्रकल्प करता आले तर नक्कीच आपण करायला हरकतच नाही. किंवा मग आपण वैयक्तिक जरी कराल तर तुम्हाला नक्कीच फायदा त्याचा होणारच आहे. आता मी जर तुम्ही बघत असाल तर गावात ह्या वर्षी तर शक्य नाही, पण पुढच्या वर्षी आपण करायचा नक्कीच प्रयत्न करू. पण आपण स्वतः येणार आहे. याचंच बाजूला जर तुम्ही बघत असाल तर या ठिकाणी आपला सोलर प्लेट दिसतात. त्यानंतर इथं विहीर इथं आपली आहे, जवळपास ही फूट विहीर आहे, तिला नक्कीच पाणी येणे वाढणार आहे. त्यानंतर बोरसुद्धा इथं आहे, त्याचासुद्धा फायदा आपल्याला या ठिकाणी होणार आहे. तर शेतकरी भावांनो, आपणही याचा नक्कीच विचार कराल अशी अपेक्षा करतो. आपण जर यूट्यूब पाहत असाल तर सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. रामराम.